आवरलेलं आहे, आता चाललो आम्ही मस्त मुरुडेश्वरला. खूप छान ठिकाण आहे, तिकडे गेल्यानंतर बोलते. तर आता आम्ही आलेलो आहे फायनली मुरुडेश्वर मंदिरात. बापरे, इतकं सुंदर दिसतंय ना, ते तुम्हाला दाखवते, बघू शकता. चला, जसं जसं जवळ जाऊन तसं तसं छान दिसेल. असा व्ह्यू दिसतोय, बघू शकता. कसं आहे विहान? खूप मोठं आहे ना, वरती बघता येत नाही, एवढं मोठं मंदिर आहे इथून बघू शकता. माझा हात पण नाही पुरत आहे, एवढं मोठं आहे. आणि ना शंकर आहे ना, खूप भव्य शंकर आहे. ते काम चालू आहे आणि इथे वैभव गाडी घेऊन आले, पार्क करतील, मग मध्ये जाऊ आपण, बघू कसं आहे. मला इथे टेम्पल ज्वेलरी भेटली ना, तर टेम्पल ज्वेलरी पण मी खरेदी करणार आहे. बघू आता गर्दी आहे. आणि आता आम्ही खूप भारी वाटलं, मंदिराच्या प्रसादालयामध्ये जेवण करतोय आम्ही आणि तेच वेगळा एक्सपिरियन्स आहे. साफ करायला तर बघू शकतो इथे बीच ची माती आहे आणि असं मंदिर आहे.
हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता आम्ही चाललेलो आहे साऊथमधील फेमस मुरुडेश्वरमध्ये भव्य मंदिर द्वार आणि शंकराचं मंदिर आणि तिथले प्रसादालय मस्त छान अनुभव करायला मिळणार आहे तिथे आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. इतकं भव्य द्वार आहे आणि शंकराचं मंदिर आहे तिथे. असं म्हणतात की इच्छा पूर्ण होतात. खूप छान आहे. तर चला बघूया, चला.
आवरलेलं आहे, आता चाललो आम्ही मस्त मुरुडेश्वरला. खूप छान ठिकाण आहे, तिकडे गेल्यानंतर बोलते. आम्ही आलेलो आहे रस्त्याला लागून असं बीच आहे, बीचेस बघू शकता, तुम्हाला दाखवते. सँड इतकी छान आहे, म्हणजे एकदम व्हाईट व्हाईट. बापरे. तर मी आज हा ड्रेस घातलेला आहे मस्त रेड कलरचा. आणि कियारा आणि विहान.
तर बघू शकता क्रॅब इथे बघून झालेलं आहे. आता थोडा थोडा वेळ, कारण मुरुडेश्वरला पण जायचंय, तर ते लांब आहे थोडं. आता इथे एवढं बघितलं, खूप छान आहे. तिकडच्या पेक्षा जे मॅपल बीच पेक्षा इकडचं एकदम म्हणजे असे जास्त गर्दी नाहीये, जास्त असं क्राऊड नाहीये. इथे मस्त एन्जॉय करू शकता, छान वरती चहा नाश्ता आणि खूप छान आहे बीच. काहीच गर्दी नाही, काहीच नाही, एकदम मस्त आहे. तिकडे खूप क्राऊड, खूप गर्दी असते ना, त्याच्यामुळे एवढं काही चांगलं वाटत नाही. तर चला आता आम्ही मस्त नाश्ता वगैरे काहीतरी करतो आणि मग बोलते तुमच्याशी. तर असं वॉकिंग आहे इथे, बघू शकता. असं असं इथे एक आहे, तिकडे दोन, असे पूर्ण वॉकिंग स्ट्रीट आहे समुद्रापर्यंत बीच आणि असे छोटे छोटे बीच आहे. तर हे आहे उडपीचं समुद्र. इकडे ना डॉल्फिन सारखं बघितलं तर बघू शकता इथे डॉल्फिन ना झूम करून दिसतंय ना हे.
तर इथे छोटे छोटे बीचेस दिसतील, म्हणजे स्वतःचे आयलंड, तर तुम्ही तिथे एन्जॉय करू शकता तुमचा परिवार एक, कारण इतकं छान केलेलं आहे आणि इतकी मस्त सँड आहे, व्हाईट सँड, आणि भारी वाटत होतं इथे. तर म्हटलं चला जायचं आहे आणि आवरून आलो होतो आम्ही. आणि इथे बघू शकता किती छान बीचेस आहे आणि मस्त एन्जॉय करू शकता. गाडी उभी करून तिथं खाण्याचं वगैरे नाश्ता वगैरे सगळं असतं. तर म्हटलं चला आता मुरुडेश्वरला जायचं आहे आणि कारण तिथे थोडा वेळ हे करून दर्शन वगैरे सगळं करून त्याच्यानंतर आम्हाला लगेच निघायचं आहे गोव्याकडे. तर ते पुढचा व्लॉग येईलच तसा. तर हा परतीचा प्रवास खूपच छान होतोय आणि लास्टचं आमचं मुरुडेश्वर हे ठिकाण आहे. मला ते बघायचंच होतं, कारण मी तिथे बघितलेलं भरपूर सेलिब्रिटी वगैरे त्यांचे फोटोज असे मस्त छान क्लिक केलेले आहे त्या मंदिराजवळ आणि खूपच मस्त आहे. तर मी पण भरपूर फोटोज रील्स वगैरे काढणारच आहे. तर बघू शकता इकडे तर एकदम स्वच्छ बीचेस आहे. तुम्ही 4 जण मस्त तुमचा स्वतःचा बीच तिथे सँड मस्त खेळू शकता, एन्जॉय करू शकता. तर आता आम्ही आलेलो आहे उडुपी या शहरात मोठ्या. आणि तिथून बघू शकता, इथून उडुपीवरून आता आम्ही आलेलो आहे मुरुडेश्वर आणि इथे द्वार आहे मुरुडेश्वरचा आणि इतका सुंदर आहे ना, तर बापरे खूपच छान. आणि मला तिथले ना असे गेट द्वार इतके आवडतात, इतके भारी दिसतात ना. तर आता इथे आपण जाऊ आणि तुम्हाला पण दाखवते, इतकं सुंदर व्ह्यू आहे खरंच. चला.
बघू शकता मंदिर दिसतंय समोर.
काळा होतो ना ग?
नाही नाही, काळ हे पांढरं मध्ये. तिथे सगळे ना साऊथचे हिरो हिरोईन फोटो आहेत ना मुरुडेश्वरचे. हा, तिथे फोटो काढलेले पॉइंट तुम्हाला दाखवतो. हे बघ, काळे मुरुडेश्वर. विहानने तुम्ही घातलेलं आहे बा. ते इथे भारी. तर आता आम्ही आलेलो आहे फायनली मुरुडेश्वर मंदिरात. बापरे, इतकं सुंदर दिसतंय ना, तर तुम्हाला दाखवते, बघू शकता. चला, जसं जसं जवळ जाऊन तसं तसं छान दिसेल. तर बघू शकता.
मी आणेल गाडीवर.
हा, शंकराचं काम चालू वाटतं काहीतरी.
भारी दिसताना लांबून.
मग इकडे चल की आता. नको नारळ. ए माशी आहे ना मंदिराजवळ, भारी माशी वाटे हे रे. चल. ओ माशी पा मासे. ओ बापरे, हो या खूप मोठं आहे ते. चल इकडे चला ना. आ तू वरती गेलेली आहे. चल चल विहान. गाड्यांची पार्किंग आहे. वैभवला बोलली की इथे गाडी लावा, कारण तिकडून चालत आलो आम्ही. माझ्या मागे बघू शकता मुरुडेश्वर टेम्पल, इतकं सुंदर आहे ना. एवढं उंच मंदिर आहे बापरे. इथे बघू शकता ब्लॅक कपडे घालतात लोक. या इकडे.
म्हणजे इकडून या, आपण इकडून बघू. हा. चला सावलीत उभे राहा. असा व्ह्यू दिसतोय, बघू शकता. कसं आहे विहान? खूप मोठं आहे ना, वरती बघता येत नाही एवढं मोठं मंदिर आहे इथून, बघू शकता. माझा हात पण नाही पुरत आहे, एवढं मोठं आहे. आणि ना शंकर आहे ना, खूप भव्य शंकर आहे. ते काम चालू आहे आणि इथे वैभव गाडी घेऊन आले, पार्क करतील, मग मध्ये जाऊ आपण, बघू कसं आहे. मला इथे टेम्पल ज्वेलरी भेटली ना, तर टेम्पल ज्वेलरी पण मी खरेदी करणार आहे. बघू आता कसं आहे मध्ये. मस्त आहे. थांब, तिकडे का जाऊ. इथं चप्पल स्टँड आहे. असं मंदिर आहे, वरती बघता येत नाही, एवढं उंच आहे. चप्पल स्टँड आहे, चप्पल आपल्या एका बास्केटमध्ये ठेवून द्यायच्या. मंदिराची एंट्री अशी आहे इथून, बघू शकता. तर इतकं मोठं मंदिर आहे, असं वरती बघता येत नाही, एवढं मोठं आहे, बघू शकता. भारी वाटतंय ना मंदिरामध्ये. ओ बापरे, ओ बापरे, बघू शकता अशी एंट्री आहे. आणि इथून असं बीच पण आहे. बापरे, इथून आहे लाईन का? किती मोठं आहे, वरती बघता येत नाही, एवढं उंच आहे. आणि ह्या साईडला मेन मंदिर वाटतं मुरुडेश्वर. चला, लाईन लागली. असं दर्शन झालं, मध्ये फोन अलाउड नव्हतं. तर आता आम्ही चाललेलो आहे प्रसादालयामध्ये जेवण करण्यासाठी. चला, बघू शकते मेन मंदिर आहे, इथे प्रसादालयाचं टोकन भेटतं. तर इथे.
तर इथे साऊथमध्ये प्रसादालयाचा आम्हाला अनुभव घेता आला आणि इतकं डिफरंट आहे ना. तर ताटं इतके पटापट पटापट ताटं दिले आणि त्याच्यामध्ये पाणी टाकत होते आणि हे पाणी पण टाकून गरम पाणी होतं आणि ताट धुवून आणि पटकन टाकायचं होतं त्याच्यामध्ये, बघू शकता पटकन. तर आम्हाला होतच नव्हतं, आम्ही पहिल्यांदाच माहितीच नाही. आणि विहान की आला होता ताट राहिलं, वैभव मागे मागे गेले आणि टाकून आली पाणी. आणि इथे आम्ही बसलेलो आहे असं, आणि माहितीच नव्हतं कसं घेता, काय करता, ताटं कुठून आणतात. पण एकदम छान एक्सपिरियन्स होता आणि मस्त वाटतं एकदम जेवायला. तर इथे ग्लास आले आणि इतके पटापट पटापट उचलावं लागतं ग्लास, इतका वेगळाच एक्सपिरियन्स आहे ना खरं.
गर्दी आहे आणि आता आम्ही खूप भारी वाटलं मंदिराच्या प्रसादालयामध्ये जेवण करतोय आम्ही आणि तेच वेगळा एक्सपिरियन्स आहे. आणि नेहमी आपण साईबाबाच्या मंदिराच्या तिथं करतो, सप्तशृंगी मातेच्या इथे, ते पण आता केरळमध्ये येऊन मंदिरामध्ये ना मुरुडेश्वर, ते पण मुरुडेश्वरच्या याच्यात करतोय आता. हे पण बघू शकता. काय हा? खीर दिलेली, खीर कसली काय माहिती. हा, खा कियारा खा. कियाराला आवडलं, बापरे. ते सांबार दिलेलं आहे. कियारा, तर इथे सांबार भात दिलेला आहे, सांबार. तिथून हे मस्त प्रसादामध्ये जेवण झालं आणि असे ना जेवण झालं, सांबार भात.
मला वाटलं हेच मंदिर आहे.
ते मंदिर आहे मेन मंदिर, आपण दर्शन केलं ना ते. आता इथून खाली ना आपल्या आपल्या ठिकाणी जाता येतं. चला इकडे बीच. हा, तुम्ही तिकडून आले, तिकडूनच जाऊ आपण. मी एकदम परफेक्ट टाइमला आलो आणि मंदिराचा दरवाजा पण बंद झालेला आहे आणि मस्त दर्शन झालं. आम्ही गेलो लगेच मंदिराचा दरवाजा बंद झाला. प्रसादालयाचे तेवढेच आता जेवढे होते ना आमची बॅच तेवढीच जेवले आणि आता हे बाकीचे उशिरा आलेले सगळे आता बाहेरनच फोटो काढतील. छान दर्शन झालं. घेतो आम्ही आमचे चप्पल्स वगैरे. इथे आता फोटोज काढू आपण. फोटो वगैरे झाले आणि इतकं छान दिसतंय मंदिर, बघू शकता.
मध आहे, बघितलं का? मध मध आहे, मध त्याला बसलेले. एकदम उंच आहे, असं वरती बघावं लागतं. वरती बघा. चला आता आपलं करू इथे, ह्या इथं कुठे आहे? इथे येऊ मध्ये मध्ये. चला आता वरती जाऊ. शंकराची मूर्ती खूप मोठी बघू शकता. माझ्या मागे शंकराची मूर्ती. तिथं आईस हे घेतलं चोकोबार, बघू शकता. तर बघू शकता इथे बीच ची माती आहे आणि अशी मंदिर आहे. इथे आल्यावर त्याचं तिकीट आहे केवचं, भू कैलास केव. तर आता केव बघायला चाललो आपण.
यहाँ देखिए उसकी कठोरता से हम लोग।
केव आहे ना मग ही. हे बघ इथं. अशी केव आहे, केव मध्ये अशी अशी बनवलेली आहे. इथं एसी आहे म्हणून थोडं थोडं बरं वाटतंय, बघू शकता.
हा,
त्याची आठवण देते जेव्हा आपण ते रामाची फाईट बघितली अशी फाईट.
चला तुमचा काढते. गणपती बाप्पा,
आपण
हे रावण आहे आणि गणपती बाप्पा नाही का ते पिंड खाली ठेवून देतात ते दृश्य आहे. आणि बघ इथं रावण असला होतो, गणपती बाप्पा खाली ठेवून देतात ते. हे बघ. हे. गोकर्णा, हे गोकर्णा केव्ज मध्ये असेल का? गोकर्णा हरेश्वर मस्त आहे. हे बघ मंदिर पण आपण बघितलं ते आता.
म्हणजे रावणनी गोकर्ण म्हणत
आणि मागची ती मूर्ती जी आपण उभे आहे ती. तर इथे केव्ज आहे बघू शकता. हा,
रावणाने
तर इथे आता खाली जायचंय ना आपल्याला, खाली जायचंय ना तसं, मग चला ना. तर बघू शकता हे मंदिर आहे. आणि मंदिराचे का ऐकलं का, दरवाजे बंद होऊन जातात ना त्यावेळेला वाटतं, एकला बंद होऊन जातं, एका दीडला.
गेले फोटो.
हा बघू शकता,
आपण शेवटच्या क्षणी आलो.
बंद झालं, दर्शन झालं आपलं मस्त. एवढं लांब येऊन दर्शन नाही झालं कसं ना एकदम. हा, आणि मागे माझ्या मागे बघू शकता शंकराची मूर्ती, कलर वगैरे देणं चालू असेल म्हणून ते. आणि इथे रथ आहे जुना एकदम, बघू शकता मध्ये असं आहे सगळं छान मुरुडेश्वरचं. आणि आजूबाजूला सगळा समुद्र आहे. तुम्हाला मी बीच दाखवते, समुद्र दाखवते. सगळा समुद्र आहे मंदिराच्या बाजूला. आणि आम्ही आता बॅक साईडला आलो शंकराच्या, बघू शकता.
काय काय लिहिले.
भारी आहे, पण इकडे ऊन आहे खूप. आम्ही उटीमध्ये होतो ना, इतकं थंडगार वातावरण होतं कुर्गमध्ये, उटीमध्ये. पण इकडे मुरुडेश्वरला इतकं ऊन आहे ना, डेंजर. तर बघू शकता, समुद्र दाखवते तुम्हाला मी.
ते आयलंड
आजूबाजूला बघू शकता.
कोणी आहे? तुला मग परत तिकडे डब्बा भरावा लागेल.
इथं उतरलोय मार्केटला. मी आणि विहान, वैभव गेले तिकडे. म्हटलं इकडे काय बघून ह्या साईडला ना, चल. इकडे आहे, बघू, जाऊ सोवेनियर वगैरे बघू.
सोमवारी
तिथं मार्केट आहे मुरुडेश्वरच्या इथे बाहेर, बघू आता. बघू शकता कपड्यांचं,
पुढे गेलो बीच होईल बरं का.
इकडे खाण्याचं कॅन्टीन, सगळे कपडे कपडे कपडे.
असं वाटतं जाऊशी वाटेल तिकडेच.
इकडे बघू ना काय काय.
मम्मी, ते कुठे आहे त्याचं फ्लोटिंग फ्लोटिंग ते फ्लोटिंग आयलंड? मम्मी, कुठून गेलं?
आपण सोवेनियर बघू. फ्रीज मॅग्नेट, चल येतो ना, बघू तिकडे. थांब, इथं आहे ज्वेलरी. एक मिनिट.
टनल.
ए, आता काय बघ,
हे बघ, आपण याच्यातून जाऊ, डोंगरातून जाऊ. हा,
कियारा झोपली होती ना तेव्हा.
हे बघ.
तर इथून गोवा पण येत ना आपला सगळा
Ready, set.
हा हा.
सगळा गोवा इथून.
आता आम्ही छान मुरुडेश्वरचं दर्शन करून आता चाललेलो आहे गोव्याकडे आणि इथून असं टनलमध्ये चाललो आणि विहान ते खूपच एक्सायटेड होते. तर आम्हाला ना याना केव्ज वगैरे ते पण बघायचं होतं, पण वैभवला कशी सुट्टी नाहीये आणि मुलं पण चालू शकत नाही, कारण ते खूप हायकिंग करून जावं लागतं. तर आता आम्ही चाललेलो आहे आपल्या गोव्याकडे, आपल्या भागामध्ये येतोय हळूहळू. जसं जसं आपल्या भागात येतो ना तसं तसं ऊन, दमट वगैरे असं झाडं छोटे, तिकडे कसं जंगलांमध्ये फिरलो ना तर खूपच म्हणजे कसं तरी वाटत होतं जाताना परतीचा प्रवास. पण खूपच छान एक्सपिरियन्स आला आतापर्यंत आम्हाला आणि एकदम छान तिथले सगळे लोक वगैरे एकदम असं छान होते. कधीच आम्हाला काही प्रॉब्लेम आला नाही. एवढी गाडी घेऊन गेलो आम्ही आमची स्वतःची, की कधी अडवली नाही, कधी कागदपत्र बघितले नाही, काहीच नाही. आम्ही सगळं नेलेलं कागदपत्र, म्हटलं बघतील वगैरे, पण कुठेच अडवलं नाही, काहीच नाही. एकदम मस्त होते ते सगळे लोक. तर चला आता तिकडे गेल्यानंतर पुढचा व्लॉग येईलच माझा आणि खूपच छान एक्सपिरियन्स होता. चला.
नाही, चहा नाही मिळते का तिथं?